भारतीय दलित महासंघातर्फे विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शन करण्यात आले. या निदर्शनावेळी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबाबत शासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन सादर केले. राज्यातील तब्बल 30 जिल्ह्यातील 195 तालुक्यात यंदा अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या हंगामी पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पिकांसोबतच शेतकऱ्यांची दुभती जनावरे, त्यांचा खुराक, पशुखाद्य तसेच संसारोपयोगी साहित्यही पाण्यात वाहून गेले. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक व्यवस्था कोलमडली आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र व राज्य सरकारने परिस्थितीची राष्ट्रीय आपत्ती म्हणून दखल घ्यावी अशी मागणी करण्यात आली. महासंघाच्या निवेदनात राज्य शासनाने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदतीचे पॅकेज द्यावे अशी ठाम भूमिका मांडण्यात आली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये आर्थिक मदत मिळावी, पीक विमा योजनेतील अवास्तव निकष तातडीने बदलून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशीही मागणी करण्यात आली. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय त्वरित घ्यावा असेही महासंघाने स्पष्ट केले. या आंदोलनात भारतीय दलित महासंघाचे प्रदेश अध्यक्ष अनिरुद्ध कांबळे बापू, प्रदेश कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे आप्पा, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पन्नालाल इंगळे अण्णा, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बबलू चौगुले दयावान यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन घेण्यात आले. आंदोलनात अनिल पुजारी, आकाश कांबळे, दयानंद कांबळे, दिलीप मोरे, विनोद आढाव, सागर घोलप, चंद्रकांत काळे, अमोल कांबळे, दशरथ सोनुले, आकाश गायकवाड व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनादरम्यान शासनाने शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. MS51 news करिता मुबारक शेख.